लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. विधानसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना रंगणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत सध्या जागावाटपावरून चर्चा सुरू आहे. त्यातच आता महाविकास आघाडीत विदर्भातील बासष्ट जागांपैकी एकोणतीस जागांचे जागावाटप ठरल्याचे समोर येत आहे. या एकोणतीस जागांवर तीन पक्षांपैकी एकाच पक्षाने मागणी केल्याने त्या पक्षासाठी ती जागा सुटायला मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे विदर्भातील एकोणतीस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील जागा वाटप निकाली जमा आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यातील काटोल, सावनेर, कामठी, दक्षिण पश्चिम नागपूर, पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, मध्य नागपूर विधानसभा जागांचा समावेश आहे. तर भंडारा जिल्ह्यातील साकोली, गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, वर्धा जिल्ह्यातील देवळी, वाशिम जिल्ह्यातील रिसोड अशा प्रत्येकी एक विधानसभेचा समावेश आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा, अमरावती, मोर्शी व बडनेरा या चार विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या एकाच घटक पक्षाने दावा केला आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर, राजुरा व वरोरा याचा पाच विधानसभेवर एकाच पक्षाने दावा केला आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर, अकोला व अकोला पूर्व या विधानसभेचा समावेश आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, राळेगाव, उमरखेड या विधानसभांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, खामगाव व सिंदखेड राजा या तीन विधानसभांचा समावेश आहे. दरम्यान विदर्भात भाजपनं एक अंतर्गत सर्वे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या सर्वेत विदर्भात महायुतीला फक्त पंचवीस जागा मिळत असल्याचे समजते. विदर्भात भाजपला अठरा तर शिवसेनेला पाच आणि राष्ट्रवादीला फक्त दोन जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर नागपूर जिल्ह्यात भाजपला फक्त दोन जागा मिळत असल्याचे समजते. यामुळे विदर्भात महायुती मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.